हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade Pathade कुठे गेला गड्या. लई दिवसाचं काम वेटिंगला पडलं होतं बावल्याचं. आता बावल्याचं काम घेतलं सकाळ सकाळ करायला, म्हणलं करावं. एक दोन डझन भरल्यात, अजून लई काम पडलं आहे आवरायचं, आंघोळ आणि ते. सकाळ सकाळ बसले आज बावल्याचा उद्योग करीत. घरी बसल्या बसल्या व्यवसाय. तर एवढ्या भरल्यात आता, एवढं टाचून घेते अगोदर. बाहेर हरभरे भिजू घातले ते बघा. सगळं कामात काम आहे, काय काय काम करावं एक खड्डी असं झाले, अजून लय आवरायचंय. तर आता एवढ्या आधी शिवून घेते, नंतर दाखवते तुम्हाला. एवढ्या दोन तीन डझन केल्या सध्या. आंघोळ ते करायची, आंघोळ ते झाली का मग करीन आता. सकाळ सकाळी ना हे उद्योग करीत बसला का लय काम पडत. हे अशा आहे ना झाडणीने किंवा फडक्याने अशा करून घेतल्या का मग ते भुशाचं पांढरं आहे ना ते निघून जातेच. आता एवढं भरून ठेवी ते आधी, मग बाकीचा उद्योग करते. घेतलं सकाळ सकाळ उशीर हातात, पण चार डझन केल्या. हे बघा चार डझन झाल्यात, आता ठेवून देते, आता नंतर करते काम आवरल्यावर. दिल्या बाई ठेवून. लय सकाळ सकाळ घेतलं ना ते सारं काम आवरायच्या आधी मग लय राडा होतो. गरम होऊ राहिलं एक तर.
गरम होऊन राहिलं ते.
शेणला टाकलं कशी
हा.
पाणी तापले, आता आधी आंघोळच करून घेते. इकडे हरभरे भिजलेत, हरभरे उपसावं लागते. गाया खात्यात गिन्नी गवत, गिन्नी गिन्नी गवत आणून टाकले. आता आहे ना आंघोळ करते आधी.
हा.
असं वाटू राहिले आज नवीन ब्लाऊज शिवलंय तेच घालून बघा कसं घेतं कसं नाही. तर चला मग आजच्या दिवस तिकडची साडी घेऊन येऊ नवी घालायला. ब्लाऊज अजून गाडीच्या डिगी तशी मी काढलंच नाही, काल आणलंय जाऊन. आधी साडी घेऊन येऊ घरातून आता.
या साडीवरचं ब्लाऊज आहे, कसं घेता बघू घालून. माझी गाडी आली काय? चलत बाहेर पाहत होती इकडे व्हिडिओ चालू. साडीचा ढिगार बघितला किती धुवायचा पडलाय. बया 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 बया, आज दिवसभर हेच काम चालतंय वाटते. साड्या धुईन, कपडे धुई. चला आता आधी आवरून घेते, मग पुढचं बघू. आंघोळ केली, आवरले आता. एवढं धुणं धुतलं बघितलं का? दोन चार चार तीन साड्या, ड्रेस त्यांचा, एवढे कपडे ते धुवून झाले, गाडी धुतली. आता हरभरे बघा फुगून कशी टमवर आले. हे हरभरे करावं लागते ना आता, वाळू घालावं लागते. हम्म बारीक भिजले. आता आधी गन पावडर करते, मग बघते बाकीचं काम. खायला नाही केलं अजून, पोटात काही नाही. आवरले आता. हो, तुम्हाला कुठं जायचंय?
जायचं का बाबा?
कोणाच्या? आमचे मोठे शेटर चाललेत लग्नाला. गाडी खिडकीतून तुम्हाला दिसली नाही काय माहिती. आणि हे बी चाललेत लग्नाला. आणि मी काही खायला केलं नाही. एकटं असलं का माणूस काही खायला करा वाटत नाही, काही नाही. मला लय जीवावर आलं एकट्याला खायला करायचं. कशीच राहायची बारी. कोणाचं लग्न आहे हो?
बर्फी.
हां, कोणचा बर्फी आहे?
बर्फी. हनुमान टाकळी.
मग त्याची आता भरपूर बर्फी असेल. हां, असं डोकं जर येत नाही जसं काय त्यांना येण्या घालायचं खाली बसून तेल लावून. बर्फी घेऊन बर्फी घेऊन या मग.
मालकाने नुसतं गाडी वापरायचं कळत, गाडी धुवायची नाही कळत. दरवेळेस मला धुवावं लागत. आता कुठं चालले? आता आवरलं सगळं काम, आताशी निवांत झाले. आता अजून खायला करते काहीतरी, पण आहे ना थोडं आराम करते, थकल्यावानी वाटतो राहिले आज. बावल्याचं काम करायचं आहे, मशीन आठ दिवस झाले चालून नाही बघितली. खायला काही नाही दुसरं घरात नेमकंच आज. मावची पसच खाऊन घेते आता. खोबरा तुकडा टाकला होता कारण तिने याच्यात खराब झालाय. काहीतरी करावं लागेल, शिराण्याचा पोहे काहीतरी थोडासा खायला. चला, खाल्ल्याशिवाय आवश्यक नाही येणार करायला, काहीतरी खायला करावंच लागणार आहे. तर मग बाय बाय. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा. बाय.